नाही, आयात केलं नाही, कसलाही आयात केलं नाही.
दोस्ता डिग रुपया चिल्लर नाही माझ्या. एकच रुपया चिल्लर आहे.
पण तरी सुद्धा आज भगवंताने आपल्याला एवढं दिलंय की आज फार मोठं, जवळपास पन्नास ते पंचावन्न कोटी रुपयाचे शब्द आलेले आहेत.
आणि रुपया
जवळपास वीस तीस कोटी तर पुष्कळ शंभर तरी हजार कोटी आपल्याला निधी भेटणार आहे.
आज बा दिनांक
आणि हा निधी शासनाच्या वतीनं जवळपास आपल्याला ऑगस्ट महिन्यामध्ये आपण बांधकाम चालू करतोय.
बारा पाच दोन हजार पंचवीस म्हणजेच नरसिंह भगवान महाराज मौजे माळकरंजा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी अतिशय अनोख्या पद्धतीनं
शिक्षण संस्थेचा उद्देश एवढा आहे. आता महाराष्ट्रामध्ये अनेक वारकरी शिक्षण संस्था आहेत, लक्षात घ्या.
अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन गेल्या अनेक शतकापासून आनंदाच्या वातावरणात साजरे होत आहे आणि इथून पुढेही चालू
ज्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये कीर्तन शिकवलं जातं, भजन शिकवलं जातं, कीर्तन, भजन, ज्ञानेश्वरी गाथा सगळं आहे. पण आम्ही वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिकलो, शिकलो आपले बुवा ऐका,
राहील याच्याबद्दल शंका नाही. परंतु हा कार्यक्रम या माळकरंजा पंचक्रोशीत अनोख्या पद्धतीने
त्यावेळेस आमचे चार वर्ष पूर्ण झाले तोपर्यंत काय करणार आहे? ब्रह्मानंद त्या नादामध्ये जसं
सालाबादाप्रमाणे गतवर्षी घेण्यात येतो.
भक्ती आहे,
या ठिकाणी हजारो लोकांचा वैशाखी पौर्णिमानिमित्त
कशा दिवस गेले कळलंच नाही.
महाप्रसादाचं आयोजन करण्यात येते.
झाल्यावर नारदाच्या जागेवर उभा आहे
या माळकरंजा पंचक्रोशीतील गेल्या
ज्यांनी ज्ञानेश्वरी गाथा पाठ केले, चार वर्ष राहिले,
अनेक दिवसापासून ही या गावाला अतिशय चांगल्या प्रकारचे संस्कृत संस्कृत अशा पद्धतीचा वारसा लाभलेला आहे.
पोरं रडतात तुम्ही बरी आहे संसारी नाही,
या ठिकाणी अतिशय अठरा पगड जातीतील
इतकं वाईट कसं भागवावं आणि काय करावं कळाना. नोकरदार रडायला लागली महाराज, वैकुंठ महाराज नोकरदार रडायला लागली, कसं भागवावं आणि कसं नाही,
सर्व धर्म समभाव ह्या उद्देशानं या ठिकाणी हरिनाम सप्त्याचे
महाराज लोकांना कसं भागवायचं. म्हणून आम्ही वारकरी शिक्षण संस्थेमध्ये एक नियम टाकला.
प्रत्येक वर्षी हरिनाम सप्ताह हा बसवण्यात येतो आणि वैशाखी पौर्णिमानिमित्त या ठिकाणी
आमच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये जो कोणी प्रवेश घेईल त्याला सुरुवातीला एक त्याला संकल्प घ्यावा लागेल की मी माझ्या आयुष्यामध्ये कीर्तनाचा धंदा करणार नाही, एकही रुपया मी कीर्तनाचा घेणार नाही.
कीर्तनाच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सांगता करण्यात येते. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.
पहिल्यांदा शपथ घ्यायची आणि तदनंतर आम्ही त्याचं सर्वस्व घ्यायला तयार आहे. सर्वस्व म्हणजे कसं, मी कालीच्या कीर्तनात बोलून गेलो, आमचा कमीत कमी सध्या तरी एक कोटी रुपयाचा फंड आम्ही तयार करतोय, एक कोटी रुपयाचा. त्याच्यामध्ये त्या व्याजावर पोरांचा सगळा खर्च भागला पाहिजे. आणि मग
फटाक्याची माळ लावायला.
जे जे काही विद्यार्थी आहेत त्यांना पाचवी ते दहावी पर्यंत, शांत बसा, दोन मिनिट शांत बसा, पाचवी ते दहावी पर्यंत आध्यात्मिक शिक्षण ज्याच्यामध्ये ज्ञानेश्वरी आहे, गाथा आहे, भजन आहे, कीर्तन आहे, हे सगळं काही शिकवलं जाईल. आणि याच्या पुढचं आहे का आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काही एवढा रस रस आहे का नाही? त्याच्या पुढे आहे का? बारावी नंतर विद्यार्थी आमच्या संस्थेमध्ये आला की त्याला स्पर्धा परीक्षा युपी, आता काही महाराजांना युपीएससी एमपीएससी म्हणतायत, नेमकं ही काय भानगड आहे की महाराज लोकांना काही कळायला तयारच नाही. ज्यावेळेस आम्ही ज्ञानदीप अकॅडमीला पुण्याला होतो त्यावेळेस महेश सर ज्ञानदीप अकॅडमीचे फाउंडर हे मला म्हणले, महाराज आम्ही चाळीस वर्ष झाले या क्षेत्रामध्ये आणि आम्हाला महाराज भेटला नाही, तुम्ही पहिले महाराज आहेत म्हणजे हे शिक्षण घेणार आहे. आपल्या चालू असलेल्या आपल्या या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये जे काही अनेक आता जवळपास गावं वीस पंचवीस तीस गावं असतील महाराज रोज काढले, किती गावची काढले बापू? हा जवळपास वीस पंचवीस गावच्या आसपास जे काही टाळकरी आहेत त्यांनी सात दिवस या ठिकाणी उपस्थित राहून सेवा दिली, त्याबद्दल या माळकरंजा ग्रामस्थांच्या वतीनं तसेच येडशीकर फडाच्या वतीनं त्यांचे अभिनंदन, हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच आज आपल्या या सप्ताहामध्ये सात दिवस माईक सिस्टीम ज्यांनी दिली ते म्हणजे आमचे आदरणीय निखिल भाऊ, त्यांचं देखील येडशीकर फडाच्या वतीनं अभिनंदन.
त्याच एक पाच सहा महिन्याखाली उज्ज्वल सर जे I R S आहेत त्यांनी आपल्या संस्थेला एक लाख रुपये दिलेले आहेत फक्त पुस्तकासाठी. एक फार मोठी लायब्ररी आपण तयार करतोय, म्हणून सगळ्यांनी आपल्या संस्थेचा लाभ घ्या, जेणेकरून आमचा उद्देश एवढाच आहे की आमच्या संस्थेचा रिझल्ट हा शंभर टक्के लागला पाहिजे. आता काही संस्थेमध्ये आम्ही बघतो शंभर विद्यार्थी दोनशे विद्यार्थी असले तर दहा विद्यार्थ्यांनाच येतं, दहा आणि नव्वद विद्यार्थी फक्त पावल्या खेळण्यापुरते मर्यादित असतात. बाकी त्यांना चाल येत नाही, कीर्तन येत नाही, भजन येत नाही, गाथा येत नाही, ज्ञानेश्वरी येत नाही. निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, तसं आम्हाला करायचं नाही. संस्थेमध्ये आलेला एक ना एक पोरगा शंभर टक्के रिझल्ट लागलाच पाहिजे या उद्देशानं. जसं तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता, तसं तुका म्हणे आता काय म्हणजे आता मी मागणी बोलतो, अर्ध्या हातानं पिवळ्या झालेल्या त्या महाराज हे आम्हाला शिकवतं महाराज कसं राहायचं. आम्ही सहावीपासून परमार्थात आहे, चोवीस तास आम्ही परमार्थात आहोत. आम्ही ज्ञानेश्वरी पाठ केली, आता गाथा निमा पाठ दीड हजार अभंग ते झाले. आता कदम माऊलींना शब्द दिलाय, आता पुढच्या वारीच्या वेळेस कदम माऊलीला गाथ्याचा भाग म्हणून द्यायचा आहे मला. आणि आता आम्हाला एवढंही कळत नाही होय. चैत्र महिन्यामध्ये गोरोबा काकाची दिंडी निघाली, त्यावेळेस आम्ही ओपन सांगितलंय मला, आम्हाला संस्थेला जोपर्यंत तुमच्या पैशाची गरज होती तोपर्यंत आम्ही घेतले. आता तुम्ही आम्हाला म्हणले महाराज आमच्यातर्फे एक लाख रुपये घ्या, तिकडच नाही, आम्हाला गरज नाही. देवाने एवढं दिलंय महाराज, एक अधिकारी आहे, एकट्यानं पंधरा कोटी रुपये दिले, एकट्यानं, लक्षात घ्या. त्यामुळं आम्हाला पैशाची.